इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन वारंवार सुधारित येत आहेत परवाच त्या गाईडलाईन अंतर्गत प्रशिक्षण हे सध्या आरोंचं हैदराबाद इथे दिलं गेलं त्याच्यानंतर काल एक नवीन नोटिफिकेशन इलेक्शन कमिशननी काढलं त्याच्यामध्ये काही ते बदल करतायत आता रोज थोडा थोडा बदल त्याच्यामध्ये करून फायनल त्या प्रक्रियेला कसं राबवलं जाणार आहे याचं फायनल नोटिफिकेशन मला वाटतं लवकरात लवकर मिळेल मग ती प्रक्रिया कशी पूर्ण होणार आहे ही कागदावर एकदा स्पष्ट असल्यावर मग त्या बाबतीत मी तुम्हाला सांगू शकतो मोठा दौरा सुरू आहे चर्चा आहे की नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखेपाटे साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय पक्ष जरा संधी घेईल तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम येत असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला कुठं काही कमी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित करू पक्षातले राजेंद्र त्रिपालांनी आरोप केला जेव्हा म्हणणं की राजादृत्यांचा आहे त्यामुळे पक्षाने त्यांना उमेदवार आता पक्षामध्ये इच्छुक असतात दक्षिणेमध्ये पण साहेबांनी जसं इच्छा व्यक्त केली होती मी इच्छा व्यक्त केली होती अजून अनेक लोक होते त्यांची इच्छा होती निवडणुका होती पक्षाने मला संधी दिली तसं लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये आपल्याला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे करू शकतो नाही आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे कोपरगावला अगोदर जेवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिदं जिथं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की छोटी मी काय मी पणावर लागत नाही स्वतःला पण एकदा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही ती नेमकी कोणाला द्यावं कधीकडे चार चार लोकं असतात तीन तीन लोकं असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचं समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर हो तो स्पीकरला जावं ना जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं जाऊरीमध्ये चटिले साहेब आमचे तिथं आहेत मग तुझं सर्टिफिक्ट तदन मी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असते मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे मतदार मतदारसंघाशी जर तुमचा असा वाद झाला की व सर्टिफिक तदन कळलेलीच आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये करत नसेल किंवा मला पूर्ण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की तो समन्वय होत नाही आहे पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष कसं म्हण तसं करू ए प्लस बी जिक टू सी मला असं वाटतं की <laughs> बरीचशी चर्चा ही मीडियासमोर होत नाहीये बरीचशी चर्चा बंददारी आज झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो